नमस्कार, मी कृतिका कदम. AB9च्या टॉप 9 बुलेटिनमध्ये तुमचे स्वागत आहे. Mohan Bhagwat यांनी हे सरकार खाली खेचावं, त्यांच्याकडे ही क्षमता आहे, Sanjay Raut यांचे आव्हान. मराठा आरक्षणामुळे आम्ही पडलो असं समजू नका, भुजबळांचा दावा. मनोज जरांगे म्हणाले, थोडं थांबा, कळेल. तयारीला लागा, विधानसभेला 185 जागा जिंकणार, ठाकरेंचे शिवसैनिकांना आदेश. आम्हाला बारामतीचा दादा बदलायचा आहे, कार्यकर्ते शरद पवारांच्या भेटीला, विधानसभेसाठी तयारी सुरू. Chandrababu Naidu यांच्या शपथविधीचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना निमंत्रण. देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात महाराष्ट्र भाजपची 14 जून रोजी महत्त्वपूर्ण बैठक. आता शरद पवारांनीच मराठा आरक्षणाबाबत नेतृत्व करावं, सकल मराठा समाजाचा थेट इशारा. नाद करा पण शरद पवारांचा कुठं, निलेश लंकेंचा अजित पवारांना टोला. महाविकास आघाडीमध्ये पुन्हा एकदा नाराजी नाट्य, विधान परिषदेच्या निवडणुकीवरून काँग्रेसमध्ये तीव्र संताप. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा AB9 TV Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.